रामकृष्ण श्री स्वामी समर्थ कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात जे लोक या दिवशी रात्री बारापर्यंत जागरण चंद्राची पूजा करतात आनंदाने रमतात त्यांच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते परंतु लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीस अक्काबाई असं देखील म्हटलं जातं ही अक्काबाई कोजागिरीच्या दिवशी सगळ्यांच्या घरावरून फिरते कोण झोपले आहे ते पाहते आणि झोपलेल्या आळशी लोकांवरती ती रागवते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते पण जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान आनंद ऐश्वर देखील Adelante. असं मानलं जातं की कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा इतर दिवसांपेक्षा अधिक चमकदार असतो आणि या दिवशी चंद्राच्या किरणातून जणू अमृतच पडत असतं हा दिवस अत्यंत विशेष आहे कारण की देवी लक्ष्मी शरद पौर्णिमेच्या रात्री पृथ्वीवरती येते या दिवशी धनाच्या देवीची पूजा करणाऱ्यांना देवी, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो तर यंदा ही शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा नेमकी कधी आहे शुभमुहूर्त कधी असणार आहे या दिवशी आपण पूजा कशी करावी मंत्र कोणते म्हणावेत अशी संपूर्ण सोपी पूजा विधी तुम्हाला आज या व्हिडिओतून दाखवणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात आधी आपण पूजेसाठी काय साहित्य लागते तर ते बघूया तर पूजेसाठी इथे आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती लागणार आहे त्यानंतर मसाले दूध म्हणजे आठवलेले दूध आपल्याला लागणार आहे त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकून केशर टाकून हे दूध आटवू शकता किंवा तांदूळ टाकून त्याची खीर देखील करू शकता ही खीर आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे याऐवजी तुम्ही लहाय्याचा नैवेद्य गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवू शकता तांदूळ लागणार आहेत पंचामृत लागणार आहेत विडेची पाने हळदी कुंकू त्यानंतर एक विडा ठेवण्यासाठी खारी खोबरं हळकुंड सुप सुपारी असं विड्याचं साहित्य लागणार आहे एक सुपारी नाणं कलशामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे तुम्ही फुलं घ्यायची आहेत कापूर अगरबत्ती घ्यायचा आहे त्यानंतर आपल्याला एक तामन आणि एक तांब्याचा कलश लागणार आहे पाणी घ्यायचं आहे समयी घ्यायचं आहे तेल वात अगरबत्ती त्यानंतर माची असं सर्व साहित्य आपल्याला गोळा करून घ्यायचं आहे आणि या पूजेला सुरुवात करायची आहे ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची तिथे रांगोळीने स्वस्तिक काढायचं त्यावरती हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत एक फुल व्हायचं आहे भूमिपूजन करायचं आहे नमस्कार करायचं आहे त्यानंतर त्यावरती पाठ किंवा चौरंग मांडायचा आहे त्यावरती तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्र किंवा लाल वस्त्र या दिवशी तुम्हाला टाकायचं आहे हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही सहा ऑक्टोंबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी सात ऑक्टोंबरला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे दिनदर्शिकेनुसार सहा ऑक्टोंबर रोजीच आपल्याला ही जी काही पौर्णिमेची पूजा आहे तर ती करायची आहे कारण की ही पूजा जी आहे तर ती रात्री बारा वाजता केली जाते आणि सहा तारखेच्या रात्री म्हणजे सोमवारच्या रात्रीस जी पूजा आहे तर ती आपल्याला करायची आहे ज्यांना सत्यनारायण मांडायचं आहे तर त्यांनी देखील सहा तारखेला सत्यनारायण मांडायचा आहे पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सहा ऑक्टोंबरच्या रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे तर यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेसाठी एकूण एकोणपन्नास मिनिटे आपल्याला शुभ मुहूर्त मिळणार आहे त्या मुहूर्तावरती तुम्ही पूजा जी आहे तर ती करायची आहे सर्वात आधी आपण दीप प्रज्वलन करून घेऊया दिवा लावून घेऊया त्यासाठी आपण विड्याच्या पानावरती अक्षदांचा आसन देऊन त्यावरती हळदी कुंकू ला वाहून त्यावरती आपल्याला दिवा किंवा समयी ठेवायची आहे ते प्रज्वलित करून घ्यायचे आहे हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून आपल्याला समयीची देखील किंवा दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे शुभम करती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीप ज्योती नमस्तुते या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे त्यानंतर दिव्याकडे प्रार्थना करायची आहे कारण की माझी ही पूजा जी आहे तर ती निर्विघ्नपणे पार पडू दे त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा घ्यायचे आहे आहे एका फुलांचे आसन त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे गणपती बाप्पाला पहिल्यांदा पाण्याने पुन्हा पंचामृताने पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे गणपती बाप्पांची पूजा करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मे देवे सर्व कारेश सर्वदा किंवा ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करावा किंवा तुम्ही गणपती स्तोत्राचा किंवा गण गणपती अतर्विशेषाचा पाठ देखील करू शकता त्यानंतर मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची सर्व मूर्तीवरती आपण पहिल्यांदा स्नान घालून घेणार आहोत म्हणजे आपल्याला पूजा करताना जास्त घाई गडबड होत नाही त्यानंतर आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करून घेणार आहोत तर त्यासाठी पहिल्यांदा तामणामध्ये फुलांचं आसन दिलेलं आहे त्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे माता लक्ष्मीला देखील पहिल्यांदा पाण्याने पुन्हा पंचामृताने पुन्हा पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे माता लक्ष्मीची पूजा करत असताना तुम्ही महालक्ष्मीच्या गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्मय हे विष्णुपत्नीचे धीमे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा ओम महालक्ष्मी नम किंवा ओम श्रीम ही श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ही श्रीम ओम महालक्ष्मी नम या महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचा देखील जप करू शकता यानंतर आपण दोन सुपाऱ्या घेतलेल्या आहेत एक भगवान विष्णू स्वरूप सुपारी आणि दुसरी जी आहे तर ती भगवान कुबेर स्वरूप सुपारी सुपारीवरती देखील पहिल्यांदा पाण्याने पुन्हा पंचामृताने पुन्हा पाण्याने आपल्याला अभिषेक करायचे भगवान विष्णूंची पूजा करत असताना भगवान विष्णूंचा गायत्री मंत्र ओम नारायणाचं विदमे वासुदे देवाय धीमही तन विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमहा या मंत्राचा देखील जप करू शकता त्यानंतर भगवान कुबेरांचा कुबेरांची पूजा करत असताना ओम श्रीम ही क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमहा या तुम्ही कुबेरांच्या मंत्राचा देखील जप करू शकता त्यानंतर किंवा तुम्ही ओम श्री कुबेराय नमिंग हा असं देखील म्हटलं तरी सुद्धा चालेल तर सर्व मूर्तीवरती स्नान घातलेलं आहे सुपारीवरती स्नान घातले त्यानंतर मूर्त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आता आपण पूजा करूया तर सर्वात आधी आपल्याला काय आहे माता लक्ष्मीचा एक छोटासा फोटो आहे तर तो विड्याच्या पानावरती तुम्हाला अक्षदांचं आसन ठेवून ठेवायचं आहे तुमच्याकडे फोटो नसेल तर मूर्ती सर्व फक्त पूजा केली तरीसुद्धा चालेल पहिल्यांदा आपल्याला महालक्ष्मीच्या फोटोवरती स्नान घालून घ्यायचं आहे अभिषेक करून घ्यायचा आहे फुल आहे तर ते फुल पहिल्यांदा पाण्यामध्ये बुडवून शिंपडायचं त्यानंतर पंचामृतामध्ये बुडवून शिंपडायचं त्यानंतर पुन्हा पाण्यामध्ये बुडवून शिंपडायचं त्यानंतर फो फोटो जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा फोटोला हळदी कुंकू लावून घ्यायचं तर पहिल्यांदा इथं मी ओली हळद लावून घेतलेली आहे आणि त्यावरती आपण कुंकू देखील लावून घेणार आहोत कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये मांस मा आ, मासे किंवा मद्याचं सेवन अजिबात करायचं नाही तामसिक गोष्टी खाणं टाळावं कारण की या दिवशी माता लक्ष्मी ही घरामध्ये येत असते लक्ष्मीपूजना इतकाच हा जो कोजागिरी पौर्णिमा आहे तर त्या दिवसाला महत्त्व असतं साक्षात माता लक्ष्मी पृथ्वीतलावरती येत असते त्यासाठी आपलं घर हे सात्विक पवित्र असावं यासाठी मांसाहार किंवा तामसिक गोष्टी घरामध्ये खाणं टाळावं काळा रंग अशुभतेचं प्रतीक मानलं जातं त्यामुळे शरद पौर्णिमेला म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला काळे कपडे तुम्ही घालू नका याऐवजी तुम्ही पांढरे कपडे किंवा पिवळ्या रंगाचे लाल रंगाचे कपडे सोनेरी रंगाचे कपडे घालू शकता घरामध्ये वादविवाद भांडणे टाळावेत याशिवाय आपलं घर जे आहे तर ते दे देखील स्वच्छ नीटनिटक का असावं कारण की माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिप्रिय आहे महालक्ष्मीच्या फोटोला देखील हळदी कुंकू अक्षता फुल वाहून घ्यायचं आहे त्यानंतर भगवान इंद्र म्हणून आपण एक पाण्याने भरलेल्या कळशाची स्थापना करणार आहोत त्यासाठी कळश कलश स्वच्छ करून घ्यायचा गळ्याला लाल पिवळा धागा गुंडाळून घ्यायचा ओल्या कुंकू आणि स्वस्तिक हे चिन्ह स्वस्तिकमध्ये दोन बिंद चार बिंदू आणि दोन्हीकडे दोन दोन रेषा देखील काढायच्या त्यानंतर कळशामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू एक रुपयेचं नाणं सुपारी एक फुल टाकायचं आहे थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि त्यावरती पाच विड्याच्या पाने किंवा पाच आंब्याची पाणी देखील तुम्ही त्यामध्ये ठेवायचे या कलशाला तुम्हाला नारळ किंवा गजरा फुलांचा वगैरे घालायचा नाही कारण की हा जो कलश आहे तो मंगल कलश नाही तर भगवान इंद्र म्हणून आपण त्याची पूजा करणार आहोत कोजागिरी पौर्णिमेचं धार्मिक महत्त्व देखील आहे कारण की या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता पौराणिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी लक्ष्म, लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनातून झाला आणि कोजागिरी पौर्णिमा हा तिचा जन्मदिवस आहे या रात्री जो कोणी जागृत राहून लक्ष्मीची पूजा करतो त्याच्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होते अशी श्रद्धा आहे कारण की या पौर्णिमेला चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि श्रीकृष्ण हे सोळा कलांचे अवतार मानले जातात चंद्रदेव देवी लक्ष्मी भगवान विष्णू यांची पूजा केल्याने आनंद आणि समृद्धीचा आशीर्वाद देखील मिळतो चंद्र शरद पौर्णिमेला चंद्राचे अमृतासारखे किरण शरीरावर पडणे अत्यंत शुभ मानलं जातं चंद्राचे शुभ किरण आपले मन शांत करतात आनंद आणतात त्यामुळे शरद पौर्णिमेला चंद्राच्या अमृतासारख्या किरणामध्ये मसाले दूध खीर बनवून त्याचे सेवन केल्याने आरोग्य आणि सौभाग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं आपण इंद्रदेव म्हणून कलशाची पूजा केली कळशाला देखील हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घेत इंद्रदेवाची पूजा करत असताना ओम इंद्रदेवताय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे त्यानंतर चार ठिकाणी जोडविड्याची पानं ठेवली त्यावरती अक्षदा वाहिल्या हळदी कुंकू वाहून घेतलं पहिल्या विड्याच्या पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचं दुसऱ्या विड्याच्या पानावरती आपण भगवान विष्णू स्वरूप सुपारी ठेवलेली आहे भगवान विष्णूंना देखील हळदी कुंकू आपल्याला अक्षदा फुल वाहून घ्यायचं आहे तिसऱ्या विड्याच्या पानावरती आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे आणि शेवटच्या विड्याच्या पानावरती आपण भगवान कुबेर स्वरूप सुपारी ठेवायची आहे भगवान कुबेरांना देखील हळदी कुंकू अक्षदा फूल आपल्याला व्हायचं आहे अशा प्रकारे सर्व देवी देवतांची मांडणी आपल्याला विड्याच्या पानावरती करायची आहे विड्याची पानं जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही फक्त तांदळाची रास घालून त्यावरती पूजा केली तरीसुद्धा चालेल यानंतर आपण चंद्रदेवांची पूजा करणार आहोत चंद्रदेव म्हणून आपल्याला तांदळाची रास घालायची आहे तुम्ही चांदीचा शिक्का ठेवू शकता किंवा तुम्ही एखादा कॉईन देखील चंद्र म्हणून ठेवू शकता तर तांदळाची रास घालायची पांढऱ्या शुभ्र तांदळाची रास घालून त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं आहे अशी आपण चंद्रदेवाची पूजा करायची आहे चंद्रदेवाची पूजा करत असताना ओम सोम सोमाय नमहा या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता अशा प्रकारे चंद्रदेवाची पूजा करायची या दिवशी तुम्ही चंद्रदेवाला अर्घ देखील देऊ शकता अर्घ देत असताना तांब्या भरून पाणी घ्यायचं त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं हळदी कुंकू पांढऱ्या अक्षदा पांढरं फुल व्हायचं त्यानंतर ते पाणी आपण सूर्याला जसं जल अर्पण करतो त्याचप्रकारे आपल्याला चंद्रदेवला देखील जल अर्पण करायचं आहे ओम सोम सोमाय जास्त जप करायचा त्यानंतर माता लक्ष्मीला आपण एक विडा देखील अर्पण करणार आहोत दोन विड्याची पानं घेऊन त्यावरती खारी खोबरं हळकुंड सुपारी एक रुपयाचं नाणं थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू आणि फूल वाहिलेलं आहे त्यानंतर आपण नैवेद्य दाखवून घेऊया नैवेद्यामध्ये तुम्ही गणपती बापणा गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता त्यानंतर माता लक्ष्मीला या दिवशी आपण जे खीर आठवलेली आहे किंवा जे दूध बनवलेलं आहे तर ते दुधाचा नैवेद्य दाखवायचा भरीव पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावरती नैवेद्य ठेवून तीन वेळा पाणी फिरवायचं आहे नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे या पूजेमध्ये तुम्ही डाव्या बाजूला घंटा उजव्या बाजूला शंख देखील ठेवू शकता त्यानंतर या पूजेमध्ये तुम्ही श्रीयंत्र कुबेर यंत्र याची देखील स्थापना करू शकता कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही खूप औषधी रात्र मानली जाते या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला काही वेळ थांबायचं आहे आपल्या शरीरावरती जर चंद्रप्रकाश जर पडला तर ते अमृता समान मानलं जातात कारण की या दिवशी चंद्राचे किरण हे अमृत वर्षाव करत असतात आपण जेव्हा त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये उभे राहतो काही वेळ तर त्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढते जे लोक सारखे आजारी पडतात तर त्यांनी या दिवशी चंद्रप्रकाशाखाली अवश्य बसावे त्यासोबतच त्वचा देखील उजळ बनते मनाला शांती देखील लाभते आणि कोजेगिरी पौर्णिमेच्या रात्री आपण थोडा वेळ चंद्राकडे पाहिलं तर डोळ्याची शक्ती देखील वाढते या रात्री महालक्ष्मीची पूजा करून महालक्ष्मीच्या मंत्राची आपण कमळगट्याच्या माळेने एकशे आठ वेळा जप करावा त्यामुळे आपल्यावरती महालक्ष्मी प्रसन्न होते या दिवशी झोपता न झोपता आपल्याला बारा वाजता सांगितलेल्या मुहूर्तावरती आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते या दिवशी रात्री बारा वाजता महालक्ष्मी ही पृथ्वी तलावरती फिरत असते आणि को जागरती म्हणजे कोणकोण जागा आहे असं विचारत असते आणि जे लोक जागे आहे तर त्यांना शुभाशीर्वाद देऊन जाते तर या दिवशी आपण महालक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपण नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे प्रार्थना करायची आहे रोगादी दारिद्र्यम अपमृत्युम भयं शोकमनस्तापनाशयंतो मम सर्वदा आरोग्यासंबंधी जर आपल्याला काही अडचणी असतील तर त्या अडचणी देखील या मंत्राच्या पठणाने या दूर होत असतात आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा अकरा माळी जप करू शकता याशिवाय श्री, श्री लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करू शकता श्री विष्णू गायत्री मंत्र श्री कुबेर मंत्र ही प्रत्येकी एक एक माळ जप करायचे तसेच सोळा वेळा तुम्ही पुरुष पुरुषसुक्त यासोबतच श्री व्यंकटेश स्तोत्र देखील एका वेळा आपण वाचू शकतो त्यासोबत गीतेचा पंधरावा अध्याय तुम्ही देखील या दिवशी म्हणू शकता शकता आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने माता लक्ष्मीची पूजा कोजागिरी पौर्णिमेला कशी करायची ते सांगितलेलं आहे अशा प्रकारे विधिवत लक्ष्मीची पूजा नक्की करा अवश्य करा लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावरती राहील व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओ सोबत तोपर्यंत खूप खूप धन्यवाद